नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधे कृष्ण. तर आज आपण चाललोय kolhapur सुमारे दहा किलोमीटरवर असलेल्या गोकुळ शिरगावातील एका प्राचीन श्रीकृष्ण मंदिरात.
गोकुळ शिरगावच्या कृष्णांचं दर्शन घेण्यासाठी. असं म्हणतात की तिथं कृष्णांचे पाऊल उठलेले आहेत. तर आता आपण लवकरच गोकुळ शिरगावच्या अं, कृष्ण मंदिरला जायचं आहे आणि तिथे महादेवांचं अं, महादेवांची पिंड पण आहे. तर अं, त्याला कृष्णेश्वर लिंग असे म्हणतात. तर आता आपण निघालेलो आहे गोकुळ शिरगावला, जे kolhapur पासून खूपच जवळ आहे. आणि आता लवकरच पोहोचतोय आपण गोकुळ शिरगावच्या कृष्ण मंदिरला. तिथे मस्त कृष्णांच्या गजरात आम्ही निघालेलो आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. कळस दिसलेला आहे.
आणि पुढे सायकल पण दिसलेली आहे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे राम.
हे बघा इथे सायकल पण. कृष्णा कृष्णा
आणि मंदिराचा कळस दिसलेला आहे आणि आपण आता आलेलो आहे मंदिराजवळ. इथं नदी असणार आहे शंभर टक्के. कुठे आहे मंदिर?
कुठे आहे मंदिर? मला लवकरात लवकर मंदिरात जायचं.
हे मंदिरच आहे वर.
हे बघा इथं पुढं.
तर आता आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. करवीर महात्म्यामधील उल्लेखाप्रमाणे भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी दोन वेळे दोन वेळा आले होते. हे मंदिर दहाव्या शतकातील असून बेसाल्ट दगडापासून मंदिराची बांधणी झालेली आहे. मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर आणि भव्य आहे. तर प्रथम आम्ही गायवासरूचे दर्शन घेऊन इथं महादेव मंदिर आहे, इथे नंदी देवांचे आणि महादेवांचे दर्शन घेतले. तर हे महादेव मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये निघालेलो आहे. मंदिर मंदिरात साधारण दोन फूट उंचीची मूर्ती असून गोकुळेश्वरांचे लिंगस्थान आपल्याला पाहायला मिळते.
आता इकडे आपण कृष्णांचे दर्शन घेऊयात. तर ही आहे गोकुळ शिरगाव येथील कृष्ण मंदिरातील कृष्णांची मूर्ती. अतिशय जुनी अशी ही मूर्ती आहे. तर आता इथं आम्ही दर्शन घेतलेलं आहे कृष्णांचं. तर आता मंदिराच्या मागील बाजूस श्रीकृष्णांच्या पायाचे ठसे असून तिथेच पाण्याचा झरा देखील आहे. ती साक्षात यमुनाच असल्याचं करवीर महात्म्यात नोंद आहे. भगवान कृष्ण यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या ऐतिहासिक स्थळाला सर्वांनी जरूर भेट द्या. तर आता आपण लवकरच जे भगवान श्रीकृष्णांचे पाऊल उठलेले आहेत त्याचं दर्शन घेऊयात. तर असं मागेही नदी वाहते आणि आता आपण पावलांचं दर्शन घेऊयात. इथं आल्यानंतर या पावलांवर फुले, त्यानंतर तुळस अशी पाहायला मिळते. आता मी दर्शन घेत आहे. तर इथं तुळशीची रोपं देखील आहेत. जिथं श्रीकृष्ण आहेत तिथं तुळस ही नक्कीच असणार आहे. तरीही अशी पावलं उठलेली आहेत श्रीकृष्णांची. आणि जवळच यमुना नदी वाहते. त्यानंतर आम्ही सगळे इकडे दर्शनाला गेलो. वाहतं पाणी असल्यामुळं जरा लहान मुलांसाठी डेंजरच आहे, त्यामुळं आम्ही मुलांचा हात अजिबात सोडत नव्हतो. आणि मग आम्ही मुलांना घेऊन इथं दर्शन घेण्यासाठी आलो. तर असे इथंही श्रीकृष्णांची पावलं उठलेली आहेत.
मग त्यानंतर इथं तुळशी वृंदावन वृं तुळशी वृंदावन आहे, इथं आम्ही दर्शन घेतलं. हे जरा काठावरच होतं, त्यामुळं मी आणि आईनं दर्शन घेतलं. राजेश्वरीला काय इथं आम्ही घेतलं नाही, कारण त्यामुळे राजेश्वरी रुसून बसलेली, कारण तिला पण घ्यायचं होतं, पण फारच काठाला होतं म्हणून तिला काय आम्ही घेऊन दिलं नाही. आणि असं खाली इथं मंदिर आहे, या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे इथं खाली गेलो आणि इथं आम्ही दर्शन घेतलं. तर अतिशय प्रसन्न असं इथं वाटत होतं. इथून तर जायची इच्छाच होत नव्हती, इतकं सुंदर इथं वाटत होतं. ही अशी यमुना नदी आणि आपण या नदीच्या असं काठी बसलोय. तर खरोखर या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या. खूप छान, खूप प्रसन्न असं इथं आल्यानंतर वाटतं.
Radhe Krishna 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 Hare Hare, Hare Krishna.
मग आम्ही इथं फोटो काढले आणि फोटो काढल्यानंतर मग बाहेर आम्हाला मावशी भेटल्या. मावशींनी आम्हाला काय माहिती सांगितलं तर बघूयात आपण.
गोवर्धनाचं लिंबू टाकायला का नाही आणि मला तिथं तिथनं लिंबू का नाही इथं पडायचा म्हणा.
मोठा हां हां
ते ढोट ढाक दात न झाला का नाही मग ती बा गाई वासरू असे पळायची म्हणा.
हां
मग ती पवा वाजताना का नाही ते पावलं होय.
होय
वाजवून तसा कृष्णाचा
कृष्णा ही करायचा नाचायचा.
होय.
होय. मग ते हा
आणि कनेरी कनेरी मठचं ते काय म्हटलं तुम्ही?
ते मठाचं नाही तिकडे.
नाही
नाही ते तिकडे बघायला गेलतास बाय.
कनारी कनेरी म्हटला नाही नाही, मला फक्त हे नदीचं हे कसं झालं सांगा की नदीचे.
हा हा मग ते गुप्त
हां
गुप्त झाली नदी.
झालं, नदी ही गुप्त झाली,
बुधवारा का नाही पाणी घालायला येईना पाण्यातनं. म्हणताना तो काय म्हणाला, गो ज्या रोजी मला विसावा देशील त्या दिवशी मी येणार, माझा नमस्कार तुला आहे.
पाण्यात यायला येणार नाही.
रात्रीतनं वडा कर, मी तुझी पूजा करायची.
मग ते वडा झाला यो.
वडा झाला.
होय. अरे नदी आहे ना, पण हे नर्मदा ना हे म्हणतात ना, यमुना यमुना म्हणतात का?
हा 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 ये म्हणा म्हणते.
यमुना ना, हां हां चालेल.
होय.
तरी आता मावशींनी आम्हाला त्यांचे खूप छान अनुभव सांगितलेले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील या ठिकाणी एकदा तरी येऊन जावा कोल्हापूरकर, खरोखर भारी आहे, मन प्रसन्न होऊन जातं. तर बाय बाय. जय श्री राधे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. कोल्हापूरकर आपण बह खूप लकी आहे आपण, कारण आपल्या कोल्हापूरमध्ये कृष्ण आलेले आहेत.